नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, आज टॉपिक आहे, आपण नवीन बॅच तयार केलेली आहे. 4 कोंबड्या अंड्यांवरती बसून पिल्लं तयार केलेली आहेत. ते आता गणपतीच्या आधी पिल्लं मित्रांनो आपल्याकडे झाली होती. तर आज तुम्हाला दाखवतो. आपण सोमवारीच त्यांना लासोटाची लस दिलेली आहे आणि आज एक 10 दिवसानंतर आपण म्हणजे त्या मागे पुढे बसवले असल्यामुळे सर्व पिल्लांना एकत्र लस दिले. तर आज दहावा 11वा दिवस असेल. तर त्यांना आपण आज बाहेर सोडलेले आहे, ते तुम्हाला दाखवणार आहोत कशा प्रकारे आपल्याकडे प्युअर गावठी कोंबडीची पिल्लं आपण तयार केलेली आहेत. तर चला बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही कोंबडी दिसते, हिच्या खाली आपण दोन कोंबडीची पिल्लं मिक्स केलेली आहेत. म्हणजे एक ह्या कोंबडीखाली आपण 15 अंडी ठेवली होती आणि एक दुसरी कोंबडी होती तिच्याखाली आपण 12 अंडी ठेवली होती. तर त्या 12 अंडीच्या कोंबडीखालची पिल्लं आपण ह्या कोंबडीखाली मिक्स केलेली आहेत. म्हणजे ह्या कोंबडीखाली मित्रांनो आता दोन कोंबडीची पिल्लं आहेत, तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे. आणि ही कोंबडी मित्रांनो म्हणजे थोडी एक्सपिरियन्सवाली कोंबडी आहे, म्हणजे ही खूप वेळा पिल्लं काढलेली आहेत, म्हणून आपण खेडेगावातून आणली होती आणि तिच्याखाली पिल्लं टाकलेली आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो हे बघा, ही 2 नंबरची कोंबडी आहे, हिच्याखाली पण आपण 15 अंडी ठेवली होती. तर 15 पैकी मित्रांनो 12 ते 13 पिल्लं अंड्यातून काढलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण गुरांचं शेण आहे, तिकडे आपण ह्यांना सोडलेले आहे. आज पाऊस नसल्यामुळे आपण थोडी त्यांना बाहेर सोडलेले आहे, कारण एवढे दिवस आपण त्यांना पिंजऱ्यातच बंद ठेवली, त्यामुळे त्यांना मोकळं होण्यासाठी पण बाहेर सोडले. ते बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कीडमुंग्या शोधून खात आहेत. ही मित्रांनो आपलं 2 नंबरची कोंबडी आहे. तर टोटल आपल्याला सांगतो आपण 4 कोंबड्या मिळून एक 45 ते 50 आपल्याकडे आता पिल्लं आहेत. ही आपण बॅच तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तिसरी कोंबडी दाखवतो. ते बघा, ही एक कोंबडी आहे, हिच्याखाली मित्रांनो आपण 12 ते 13 अंडी ठेवली होती, कारण ही आपण नवीनच आणली होती खेडेगावातून शोधून आणि आणल्याबरोबर ती कुडूक झालेली, त्यामुळे आपण तिच्याखाली अंडी होती, त्यामुळे आपण तिच्याखाली अंडी ठेवलेली होती. बघू शकताय हिच्याखाली एक 10 ते 12च पिलं असणार. हां मित्रांनो, 2 अनफर्टिलाइज अंडी निघाले होते हिच्याखालून, एक 11 पिलं होते हिच्याखाली, बघू शकताय. अशा प्रकारे आता आपल्याकडे एक 40च्या वरती पिलं आहेत. तर बघूया यातली मॉर्टॅलिटी किती होते ते समजेल हळूहळू आपल्याला. जसे जसे एक महिना जाईल, 20-25 दिवस होतील, त्यानंतर मित्रांनो आपण त्यांना मेडिसिन तर कंटिन्यू देणारच आहोत. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा गावरान कोंबडीचं वैशिष्ट्य तुम्हाला दाखवतो. हे बघा तर कशा प्रकारे आपल्या पिल्लांना ती खायला शिकवते नॅचरली पद्धतीने.
तुम्ही बघू शकताय. आणि आज त्यांना बाहेर सोडल्यामुळं खूप आनंदात पिल्लं मित्रांनो फिरतायत आपल्या बंदिस्त फार्ममध्ये. आणि आता आपल्याकडे कंटिन्यू गिऱ्हाईक असल्यामुळे आपल्याकडे पक्षी कमी झाले, त्यामुळे मित्रांनो आपण गणपतीमध्ये 4 कोंबड्या बसवून पिल्लं तयार केलेले आहेत. तर बघा, ही मित्रांनो कोंबडी आहे. ही मित्रांनो एक डोळ्याने अंधली आहे, म्हणजे तिला एक डोळा दिसत नाही, तुम्हाला दाखवतो मी. पण मित्रांनो ती पिल्लांचा सांभाळ खूप चांगल्या रीतीने करते, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तिच्याखाली जवळजवळ एक 20 ते 22 पिल्लं आहेत. ही कोंबडी सांभाळते. तर ही पण आपण मित्रांनो खेडेगावातून आणली होती, पण ही साईजनी मोठी असल्यामुळे हिच्याखाली आपण ब्रूडिंग चांगली पिल्लांना व्हावी यासाठी दोन कोंबड्यांची पिल्लं एकसाथ सोडलेली आहेत. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तिचा एक डोळा तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल एक डोळा तिचा नाही आहे. आपण ज्यांच्याकडून आणली होती तेव्हा तिचा डोळा फुटलेला होता, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा,
हो, असे दोन्ही गेले होते.
तर बघा, हा बघा, ह्या लेफ्ट साईडचा डोळा आहे तो तिला नाही आहे. आता राईट साईडचा डोळा तो बघा, हा एकच डोळा चालू आहे. आणि मित्रांनो तिने झुंज केल्यामुळे तिच्यावरती डोक्याला इजा झालेली, ते आपण तिला थोडी हळद आणि पोटॅशियम परमॅटने थोडं धुवून काढलेलं आहे. आणि बघा, ही मित्रांनो आपली कोंबडी आहे. खूप आता जवळजवळ आपले एक 40 ते 45 पक्षी फक्त अवेलेबल आहेत आपल्या फार्मवर. बाकी सर्व जूनपासून कंटिन्यू गिऱ्हाईक फार्मवर आल्यामुळे आपल्याकडे पक्षी खूप कमी झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपल्याकडे एक आता 10 ते 15 कोंबड्या असतील. तुम्हाला हवे असतील तर मित्रांनो मिळतील आपल्याकडे. लांब नाही मिळत मित्रांनो, जे mandangad च्या जवळ आहेत आजूबाजूला त्यांनाच आपण अवेलेबल करून देऊ शकतो, कारण ट्रॅव्हलिंग जमत नाही.
तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे ही कोंबडी तिच्या पिल्लांना आंघोळ कशी करायची शिकवते. तर मित्रांनो कृपया करून तुम्हाला एक सांगतो, पिल्लं विक्रीसाठी आत्ता आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत, त्यामुळं पिल्ला हवेत यासाठी फोन करू नका. तर हे आपण स्वतः घरगुती बॅच तयार केलेली आहे, कारण आपलं फार्म एवढं मोठं नाही आहे की आपण अजून पिल्लांची विक्री सुरू केलेली आहे. जेव्हा आपल्याकडे पिल्लांची विक्री सुरू होईल तेव्हा आपण नक्कीच व्हिडिओ करू आणि आपल्या चॅनलवर अपलोड करू. पण सध्या तर आपल्याकडे पिल्लं विक्रीसाठी नाही आहेत, पण मोठे पक्षी आहेत, कोंबडे आहेत. तर कोंबडे हवे असतील तर आपल्याला नक्की संपर्क करा, आपण ते देऊ शकतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.